राज्यातील 18000 शाळा बंद करणे शासन धोरण विरुद्ध अर्धनग्न शाळा दप्तर मोर्चा काढण्यात येत आहे. अशा विविध मागण्यांसाठी विश्रामबाग चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर सांगली यांच्यावर निदर्शने मोर्चा दलित महासंघ मोहिते गट संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या उपस्थितीत माननीय आमदार राज्य संपर्क वनिताताई कांबळे, चित्रपट आघाडी राज्य अध्यक्ष डॉक्टर महावीर चंदनशिवे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय रमेश अण्णा चौगले, पश्चिम महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष कार्याध्यक्ष दत्ताभाऊ जगदने, अनुराधा जगदने, जिल्हा अध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख माननीय युनुसभाई कोल्हापुरे, माननीय युवक जिल्हा अध्यक्ष बापूराव बडेकर, माननीय केशव कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष सचिन भाऊ मोरे, जिल्ह्याचे नेते पिल्लू वारे, प्रवीण वारे, अर्जुन मोहिते, अनिल चौगले, वैभव कोले, अक्षय चौगले, माननीय बंडू मोरे, रामभाऊ वारे, कुलदीप वारे, विकास वारे, माननीय साहिल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली व असंख्य कार्यकर्त्यांसह निदर्शने मोर्चा घेण्यात आला.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज 80 वर्षाकडे वाटचाल करत आहे. या 80 वर्षात भारत महासत्ताकडे जाणार आहे असे देशाचे पंतप्रधान सांगत आहेत. ह्या महासत्ताकडे जात असता शिक्षणाची तसेच व्यवसायाची, आर्थिक बाजूची आणि सगळ्या गोष्टीची सक्षमता पाहिजे. पण आज आमच्या ह्या महाराष्ट्राची प्रक्रिया वेगळ्या पद्धतीनं चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्राची दिशाभूल करण्यात चालू आहे. आणि ह्या महाराष्ट्रात मला वाटतं देश जरी महासत्ताकडे गेला तर महाराष्ट्र हा महासत्ताकडे जाणार नाही. त्याचं कारण असं की या महाराष्ट्रात महासत्ताकडे जाण्यासाठी जे रस्ते आहेत ते बंद केलेले आहेत. या महाराष्ट्रात आज 18,000 शाळा आहेत शासकीय, त्या शाळाच आज सरकारनं बंद करण्याचा आदेश काढलेला आहे. या शाळा जर बंद झाल्या तर मला वाटतं ह्या शाळेत मोलमजुरी करून खाणारे सर्वसामान्य कुटुंबातील मुलं या शाळेत जातात आणि खाजगी शाळा ज्या आहेत त्या ठिकाणाला जाण्यासाठी लाखो रुपयाचं, कोट्यावधी रुपयाचं डोनेशन त्याला दिलं जात आहे, ती त्यांना मिळणार नाही. त्यामुळे ती पोरं अशिक्षित राहणार आहेत आणि ते गुन्हेगारीकडे वळणार आहेत. त्याच्यामुळं भारत जरी महासत्ता झाला तरी महाराष्ट्र हा गुन्हेगार सत्ता झाला पाहिजे असं या सत्ताकारणाच्या डोक्यात आहे. त्यामुळं आज आम्ही सांगलीत ह्या गोष्टीचा निषेध नोंदवत आहे दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं. येणाऱ्या काळात याची दखल घेतली नाही तर आम्ही महाराष्ट्रभर आणि मंत्रालयात सुद्धा घेराव घालायला आम्ही कमी पडणार नाही.